तर चला मित्रांनो, तर आपण क्रिकेटच्या मैदानाविषयी जाणून घेऊया. तर श्रीवर्धन तालुक्यामध्ये निगडीकाठी गाव आहे आणि निगडीकाठीचा हा एक मैदान होता. तीस वर्षापूर्वीचा हा मैदान आहे आणि तीस वर्षाच्या पूर्वीच्या ह्या आठवणी आहेत ते तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. तर मित्रांनो, तीस वर्षाच्या पूर्वी इथं अनेक क्रिकेटचे सामने होऊन तोरला मॅच या ठिकाणी होऊन गेले, तसेच कबड्डीचे, तर तसेच आजूबाजूचे सर्व गाव ह्या ठिकाणी खेळून गेलेले. तर तो आता मैदान हा इथं असा राहिलेला नाही. तर पहिला पूर्वी इथं मैदान एकदम स्वच्छता होता आणि आईस पैस पूर्ण मैदान होता आणि बघण्यासारखा होता. तर आता इथं खाडी तयार झालेली आहे. तर तो मैदानच इथं एक आपल्याला नाहीसाच झालेला आहे. तर त्या तीस वर्षाच्या अजूनही ह्या ठिकाणी आठवणी आहेत आणि बालपण इथं आमचं गेलेलं आहे आणि ती मजाच वेगळी होती, ते दिवसच वेगळे होते मित्रांनो. तर आता यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा मित्रांनो ही जागा आहे ते पोचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर आजूबाजूला इकडं खाडी आहे आणि खाडीच्या बाजूलाच हा मैदान होता आमचा क्रिकेटचा, सुंदर मैदान होता. तर आता तो मैदान इथे नाही आहे, तर पूर्ण खड्डे झालेले आहेत त्या मैदानाला. तर मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण मैदानाच्या खाडी आहे. तर आपण चला आता खाडीवर जाऊया आणि खाडी तुमच्यापर्यंत मी पोचवतो. तिथं पण आमचे बालपण गेलेले आहेत मच्छी पकडण्यात, तर तिथे जाऊया, तिथला तुम्हाला शूट करतो. तर चला मित्रांनो, आता आपण खाडीवरती आलेले आहेत. तर इथं खाडी मच्छी पकडण्याचा बालपण आमचा गेलेला आहे. तर मग मस्त एक निसर्ग आहे आजूबाजूचा आणि बघण्यासारखा आहे.